सरपंच संतोष देशमुख हत्येशी संबंधित असलेल्या खंडणीय प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ते मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय आहेत. केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर नागपूरमधील हिवाळी अधिवेशन चांगलेच गाजले. हिवाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना लक्ष्य केले. सरपंच देशमुख यांची हत्या आणि वाल्मिक कराड यांचा संबंध काय हे जाणून घेऊया. नमस्कार, मी जुईली आणि तुम्ही बघत आहात AIN news. Deshmukh कुटुंबियांचं सांत्वन करत धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना लक्ष्य केले. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचा माणूस असून त्यांच्यावर अनेक गुन्हे आहेत. या प्रकरणातही त्यांचा हात असून त्याला अटक झालीच पाहिजे अशी मागणी संदीप क्षीरसागर यांनी केली. वाल्मिक कराड हे नेमके कोण आहेत? वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील 10 वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडेंच्या सोबत आहेत. परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार कराड पाहतात. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येते. यापूर्वी देखील 307 सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात खंडणीशी संबंधित केज पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराड यांचे देखील नाव वारंवार घेतले जात आहे. या प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीय मानला जातो. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहे. अशाच माहितीसाठी पाहत रहा AIN news.